नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मुंबई महापालिका निवडणूक ही दोन्ही ठाकरे बंधूंसाठी प्रतिष्ठेची आहे. मुंबईत समसामना तर उपनगरामध्ये 60 ते 40च्या फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू आहे. ठाकरे बंधू दिवाळीत युती करू शकतात. या मेळाव्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख राज ठाकरे जाणार असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे दोन्ही भावामध्ये युतीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाबाबतच्या फॉर्म्युल्याचं ठरवल्याचं सांगितलं जात आहे. त्यावर अंतिम चर्चा असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीला चांगलेच आव्हानात्मक ठरणार आहे, कारण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आणि निवडणूक लढणार असल्याचं म्हटलं जात आहे. दोन्ही पक्षात जागा वाटपाबाबत दोन फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्राने दिली आहे. तर मुंबई महापालिका निवडणूक दोन्ही ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची आहे. या निवडणुकीत ठाकरे ब्रँडची परीक्षा असणार आहे. भाजप आणि महायुतीला ठाकरे ब्रँडचा दमखत दाखवण्यासाठी दोन्ही पक्षांनी रणनीती ठरवली आहे. तर मुंबईत समसामना तर उपनगरामध्ये 60 ते 40च्या फॉर्म्युल्यावर दोन्ही भावामध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्राने दिली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आपापल्या पक्षाच्या नेत्यांना मुंबईतील जागेची यादी आदेशांनी करण्यात दिली आहे. त्याचबरोबर मुंबईत महापालिकेचे एकूण 227 प्रभाग आहेत, तर यापैकी 147 जागावर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने दावा केलाय. तर मनसेला 80 जागा सोडण्याची तयारी ठाकरे गटाने दाखवली आहे, पण मनसेला एकूण 60 जागा हव्या, एकूण 95 जागा हव्या आहेत. आणि त्याचबरोबर मागील निवडणुकीत मनसेच्या 7 जागा निवडून आल्या होत्या. ही निवडणूक 2017मध्ये झाली होती आणि त्याआधी 2012मध्ये देखील झाले असल्याने निवडणुकीत मनसेचे 28 उमेदवार देखील विजयी झाले होते. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे मुंबईत 3 खासदार तर 10 आमदार आहेत. आणि त्याचबरोबर 2017मध्ये शिवसेना आणि भाजप यांनी स्वबळावर निवडणूक लढली होती. त्यावेळी शिवसेनेच्या 84 तर भाजपाचे 82 जागा निवडून आल्या होत्या. त्यानंतर 2022मध्ये शिवसेनेत बंड झाल्यानंतर शिंदे आतापर्यंत निम्म्या माजी नगरसेवकांनीच शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.